नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. आज कार्तिक पौर्णिमा. शीख पंथाचे संस्थापक, शिखांचे पहिले गुरु नानक देव यांची आज जयंती. त्यांचा जन्म इसवी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये कार्तिक पौर्णिमेला तत्कालीन पंजाब प्रांतात, म्हणजे आत्ताच्या इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानमध्ये रावी नदीच्या काठी असलेल्या तलवंडी या गावात बेदी कुटुंबात झाला. म्हणूनच दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला गुरु नानक जयंती साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे शिखांचा सगळ्यात मोठा सण मानला जातो. या दिवसाला प्रकाश पर्व, गुरुपर्व किंवा गुरु परब असं सुद्धा म्हणतात. या दिवशी पहाटेपासूनच गुरुद्वारांमध्ये सुरू झालेले धार्मिक विधी हे रात्री उशिरापर्यंत चालतात. शीख पंथाचे अनुयायी या दिवशी भजन कीर्तन करतात, वाहेगुरूचा जप करतात, गुरुवाणीचं पठण करतात. प्रकाश पर्वाच्या दिवशी संध्याकाळी गुरुद्वारांमध्ये लंगरचं, महाप्रसादाचं आयोजन सुद्धा केलं जातं. बेदी कुटुंबाचा उगम श्रीरामांच्या सूर्यवंशाशी जोडलेला आहे. बेदी म्हणजे वेदांचा जाणता. गुरु नानक देव यांचे फारसी, अरबी आणि संस्कृत भाषेवर सुद्धा प्रभुत्व होते. त्यांच्या शिकवणीमध्ये देव, सत्य आणि सेवा या गोष्टींवर विशेष भर दिलेला आहे. स्वतःची ओळख करून देताना गुरु नानक देव असं म्हणतात की श्रीराम आमचे पूर्वज आहेत, जे प्रत्येक युगात अवतार घेतात. स्वतःची अशी ओळख त्यांनी इस्लामचे केंद्र असलेल्या मदिना इथे करून दिली होती. ते म्हणतात की रामाचा प्रकाश सर्वोच्च आहे, रामाची स्तुती सर्वोच्च आहे. गुरु ग्रंथ साहिब मध्ये सुद्धा राम हा शब्द वारंवार येतो. एकदा गुरु नानक देव अयोध्येला गेले होते, तेव्हा त्यांच्या एका भक्ताने त्यांना मोक्षाचा, मुक्तीचा मार्ग विचारला. ते म्हणाले की राम नामाशिवाय कोणालाच मोक्ष मिळू शकत नाही. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे धर्मांध जिहादी मुस्लिम आक्रमकांच्या अत्याचाराचा म्होरक्या क्रूर कर्मा बाबर याच्या विरुद्ध आवाज उठवणारे गुरु नानक देव हे पहिले होते. गुरुपद हे वैयक्तिक सुखस्वार्थासाठी धारण करायचं नसून ते धर्माच्या उद्धार करण्याच्या कार्यासाठी स्वीकारायचं असतं, असं त्यांचं सांगणं होतं. त्याचबरोबर गुरुपद हे सर्वश्रेष्ठ असून ते वंश परंपरेने नव्हे तर योग्यतेने दिलं जावं असं त्यांचं मत होतं. संघटन अखंड राखण्यासाठी लोकसंग्रहाचं धोरण ठेवलं पाहिजे. त्यासाठी जनहिताच्या योजना आखाव्यात, दृष्टी परोपकारी ठेवावी, म्हणजे ईश्वर आपला मार्ग प्रशस्त करतो. गुरु नानक देवांची ही शिकवण शिरोधार्य मानत त्यांच्या नंतरच्या गुरूंनी पंथ संघटन केलं. शूर, लढवय्या, देवधर्मासाठी तळहातावर शिर घेऊन लढणाऱ्या शीख धर्माचे देश उभारणीच्या कार्यात अमूल्य असे योगदान आहे. मानवतावादावर दृढ श्रद्धा असलेले, जात धर्म या पलीकडे जाऊन एकतेची शिकवण देणारे शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त सर्व शीख बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.